नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर श्रीधर ठाकूर यांच्याकडून आपण डोळ्याबाबतचे समज, गैरसमज आणि शास्त्रीय माहिती याबद्दलची सगळी माहिती गोळा करतोय आणि आजचा हा आपला पुढचा एपिसोड आहे. आणि माझा डॉक्टर साहेब असा प्रश्न आहे की मुळामध्ये मोतीबिंदू याबद्दल खूप ऐकलं जातं, त्याचे कॅम्प्स होतात, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे ऑपरेशन्स होतात. हा मे मोतीबिंदू म्हणजे नक्की काय, तो होण्याची कारणं काय, टाळता कसा येतो, याबद्दल लोकांच्या मनामध्ये प्रचंड शंका आहे. तर थोडं त्याची माहिती आम्हाला दिली तर बरं होईल.
मोतीबिंदू म्हणजे आपल्या डोळ्यामध्ये जे डोळ्याचे अनेक अंतर्गत भाग आहे त्याच्यामध्ये महत्वाचा भाग म्हणजे डोळ्यात असलेलं नैसर्गिक भिंग. या नैसर्गिक भिंगाचा रंग दुधाळ होतो, म्हणजे असा भुरकट पांढरा होतो आणि त्या अवस्थेला मोतीबिंदू असं म्हणतात. आता मोतीबिंदू असं नाव का, तर डोळ्यामध्ये जी नैसर्गिक लेन्स असते ती जर आपण नीट बघितली तर ती गोल असते आणि ती अक्षरशः मोत्याच्या आकाराचीच असते किंवा त्याच्यापेक्षा थोडी लहान असते. मोतीबिंदू म्हणजे डोळ्यामध्ये जे नैसर्गिक भिंग असतं ते दुधाळ होणं आणि असं धुरकट होणं आणि त्यामुळे त्याचा दृष्टीवरती परिणाम होणं, दृष्टी कमी होणं, ही जी अवस्था असते याला मोतीबिंदू म्हणतात. म्हणजे अत्यंत सोप्या शब्दामध्ये वैद्यकीय परिभाषा सोडून समजून सांगतोय. या ज्या प्रश्नाचं उत्तर आहे त्या वैद्यकीय परिभाषेमध्ये वेगळं होईल, पण सर्वसामान्याला समजणारी जी भाषा आहे त्या भाषेत तुम्हाला उत्तर देतो. डोळ्याचे अनेक अंतर्गत भाग असतात. बाह्य भाग असतो, अंतर्भाग असतो, पडदा असतो आणि पुन्हा त्याचे पोट भाग पण असतात. परंतु जे डोळ्याचं नैसर्गिक भिंग असतं ज्याच्यामुळे आपल्याला दिसतं, म्हणजे त्याच्यातून प्रतिमा येते, ती प्रतिमा मोठी होते, ती पडद्यावरती पडते, मग ती संवेदना मेंदूला जाते आणि मेंदूला समजतं समोरचं दृश्य काय आहे. या सगळ्या प्रक्रियेला म्हणतात दिसण्याची प्रक्रिया. आणि मग मेंदूला समजल्यानंतर आपल्याला दिसतं, अशी ही संपूर्ण प्रक्रिया असते. तर ह्याच्यामध्ये कसं असतं की डोळ्यातलं जे नैसर्गिक भिंग आहे हे जन्मतः आपण असं धरलं की आपल्याला सगळं व्यवस्थित दिसतंय, नॉर्मल आहे, म्हणजे ते नैसर्गिक भिंगाची जन्माच्या वेळेला जी अवस्था असते ती वयानुसार आपला जो जीवनशैली आहे किंवा जी काही आपली रोजची दैनंदिन दिनचर्या आहे त्याचा पण आपल्या शरीरावरती परिणाम होत असतो.
हम्म.
आता मोतीबिंदूची जर कारणं तुम्ही बघायला गेलात तर कारणं अशी काही कॉन्क्रीट असं काही नाही की ह्याच गोष्टीमुळे मोतीबिंदू होतो असं काही सांगता येत नाही. पण सर्वसाधारणतः जो अभ्यास आहे तर त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जवळपास कारण होणाऱ्या काही गोष्टी आहेत, तर त्याच्यामध्ये सतत उन्हात काम करणारे लोक किंवा उष्णतेच्या ठिकाणी काम करणारे लोक, भट्टीच्या ठिकाणी काम करणारे असतील किंवा वेल्डिंग व्यवसायातली लोक असतील किंवा चुलीवरती काम खूप वेळा करणाऱ्या स्त्रिया असतील, बरोबर.
हम्म. अच्छा.
म्हणजे थोडक्यात उष्णतेशी जिथे संबंध येतो डोळ्यांचा तिथे मोतीबिंदू होण्याची शक्यता अधिक असते असं म्हटलेलं आहे. आता त्यानंतर जे धूम्रपान करणारे आहेत किंवा स्मोकिंग करणारे आहेत त्यांच्यामध्ये पण मोतीबिंदूचं प्रमाण अधिक आढळलेलं आहे. म्हणजे धूम्रपानाचा आणि मोतीबिंदूचा डायरेक्ट संबंध आहे असं काही नाही, परंतु जे केस स्टडी असतात त्याच्यामध्ये बाबा धूम्रपान करणाऱ्या लोकांमध्ये मोतीबिंदू अधिक आढळला म्हणून धूम्रपान हे एक कारण.
हम्म, हम्म.
काही वेळेला स्टिरॉइड औषधं एक उपचाराचा भाग म्हणून घेतली जातात, म्हणजे ती योग्य अयोग्य असा हा मुद्दा नव्हे, स्टिरॉइड ही औषधं दिली जातात उपचाराचा भाग म्हणून, त्या स्टिरॉइड औषधांचा परिणाम म्हणून पण मोतीबिंदू झाल्याची उदाहरणं आहेत. तेव्हा एक स्टिरॉइड औषधं, सतत उन्हात किंवा उष्णतेच्या ठिकाणी काम करणं आणि तिसरं धूम्रपान, ही प्रमुख कारणं साधारणपणानं समजली जातात मोतीबिंदूची. आणि चौथं काय महत्वाची गोष्ट म्हणजे नैसर्गिकरित्या मोतीबिंदू होतो. आता तो प्रत्येकाला होतो का? जरुरी नाही. जसं प्रत्येकाचे केस पांढरे होत नाहीत किंवा शेवटपर्यंत अनेक लोकांचे ऐंशी पंच्याऐंशीव्या वर्षी पण केस चांगले राहतात, काळे राहतात, त्यांचे केस पांढरे होत नाहीत. याचाच अर्थ मोतीबिंदू हा प्रत्येकाला होईल असं नाही आणि प्रत्येकाला होणं आवश्यक आहे असंही नाही. तेव्हा त्याला हार्ड अँड फास्ट असा रूल नाही की मला मोतीबिंदू होईलच का, की या कारणांच्या जवळपास जर माझी जीवनशैली असेल तर मला मोतीबिंदू होण्याची शक्यता अधिक असू शकते, एवढंच फक्त त्याच्यात ठोकताळ्याप्रमाणे म्हणता येईल. दुसरा महत्वाचा मुद्दा असा की जसं मी मगाशी सांगितलं तसं माझे केस पांढरे झाले दुसऱ्याचे झाले नाही, तसं दुसऱ्याला मोतीबिंदू झाला मला होईल असं नाही. मोतीबिंदू ही एक एजिंग आपल्या जीवनाच्या आयुष्याच्या क्रमामध्ये होणारी एक गोष्ट आहे. म्हणजे ती जी लेन्स असते, नैसर्गिक भिंग जे असतं त्याच्यावरती प्रोटीन्स जमा होतात, असं पांढरट जमा हे होतं. म्हणजे ही आपली जर डोळ्यामधली नैसर्गिक लेन्स असेल अशा गोल प्रकारची असं जर आपण म्हटलं तर तुमचा मोतीबिंदू जो आहे, मोतीबिंदूमध्ये ही लेन्स अधिक पांढरी होते.
हम्म, हम्म, हम्म.
नैसर्गिकरित्या दुधा रंगामध्ये परिवर्तन होणं किंवा बदल होणं या अवस्थेला मोतीबिंदू म्हणतात. मोतीबिंदू हा कोणत्याही एजला होऊ शकतो, एक जन्मजात पण मोतीबिंदू असतो असं काही नाही, त्याला कंजनायटल कॅटरॅक्ट म्हणतात. लहान मुलांमध्ये पण असतो. आणि कुठलाही मोतीबिंदू हा ऑपरेट करता येतो. म्हणजे मोतीबिंदूवरती उपचार काय, तर शस्त्रक्रिया. ती शस्त्रक्रिया कधी करावी? अगदी सुरुवातीच्या अवस्थेत पण करता येते, असं काही नाही की त्याच्यासाठी थांबायला पाहिजे, कारण मोतीबिंदू हा काढून टाकायचाच असतो. तर त्यामुळे तो ठेवल्यामुळे अधिक काही फायदे होणार आहेत असं नाही, तो तोटाच आहे. आता तो कधी काढायचा हा डॉक्टर आणि तो पेशंट या दोघांनी परस्परांच्या संमतीने ठरवायचं, म्हणजे तो वैद्यकीय विषय झाला. एखा पण तो लवकरात लवकर काढून घेणं. काही लोक पिकेपर्यंत थांबतात, काही लोक खूप उशिरा. मोतीबिंदू ही इमर्जन्सी नाही, म्हणजे तो आत्ताच संध्याकाळी काढला पाहिजे किंवा उद्या सकाळी काढला पाहिजे असं नाही. हे सर्जरी ही प्लॅन करून काढण्याची सर्जरी आहे. फक्त तो जितका अधिकाधिक कडक होईल तितका तो काढताना काही कॉम्प्लिकेशन होऊ शकतात, काही अडचणी येऊ शकतात, म्हणून तो लवकर काढायचा आहे. दुसरं जर उदाहरण द्यायचं झालं तर आपण दूध घेतो, त्या दुधावरती आपण पहिल्यांदा जेव्हा तापवतो तेव्हा पातळ साय असते. ते पातेल्यातलं दूध कपात ओतायला गेलं तर नुसत्या फुंकरींनी साय बाजूला सरकते आणि ते दूध आपल्याला कपात ओतता येतं. तेच दूध जर तीन वेळा चार वेळा तापवलं तर त्याच्यावरती जाड साय येते, जी फुंकरीने बाजूला होत नाही, त्याच्यासाठी चमचा वापरायला लागतो. मोतीबिंदूच्या ऑपरेशनमध्ये हीच गोष्ट असते. जेव्हा मोतीबिंदू एकदम ताजा असतो तेव्हा साईसारखा अलगद काढता येतो. जेव्हा तो असा जाड बनतो तेव्हा ते जाड जेव्हा बनतो तेव्हा ऑपरेशन करण्याची प्रोसेस किंवा प्रोसिजर बदलू शकते, तो प्रकार बदलू शकतो आणि ते ऑपरेशन थोडंसं अवघड होऊ शकतं. तेव्हा कधीही मोतीबिंदू काढण्यासाठी थांबायचं नाहीये, तो लवकर काढून घ्यायचा. ह्याच्यामुळे खूप गैरसमज होतात. लोकांना वाटतं की डॉक्टर घाई करतायत, आपल्याला लगेच ऑपरेशन करा म्हणून सांगतात. दुसरे डॉक्टर म्हणतात की तुम्ही सावकाश केला तरी चालतील. म्हणून मी म्हटलं की डॉक्टरांकडून या गोष्टी तुम्ही समजून घ्यायच्या आणि डॉक्टर आणि तुम्ही या तुमच्या दोघांच्या सोयीनी स्वतःचा निर्णय घ्यायचा आहे की आपल्याला मोतीबिंदू कधी काढायचा आहे. पण मोतीबिंदू हा कधी विरघळत नाही. मोतीबिंदू औषधाने घेत जातो, डोळ्यात थेंब टाकून जातो, झाडपाल्याची औषधं करून जातो, वैद्याच्या औषधाने जातो, हे गैरसमज आहे. असा कुठेही शास्त्रीय एव्हिडन्स नाही की डोळ्यात औषधं टाकल्याने मोतीबिंदू गेला. तेव्हा मोतीबिंदू हा काढायचाच आहे हे लक्षात ठेवायचं. आणि मोतीबिंदूचं ऑपरेशन आत्ता नवीन जी संशोधनं झाले त्याच्यात इतकं सोपं आहे, इतकं सोपं आहे की ते सात ते आठ मिनिटामध्ये बिना भुलीचं आणि अगदी अत्याधुनिक प्रकारे केला तर अगदी छोटा तीन ते चार एम एम इतका छेद घेऊन ते होतं. त्यामुळे मोतीबिंदूचा ऑपरेशनचा असं फार मोठं अवडंबर माजवायचं कारण नाही. येऊन तुम्ही तासाभरामध्ये घरी जाऊ शकता, इतक्या सोप्या पद्धतीचं ते ऑपरेशन आहे.
ओके, म्हणजे मोतीबिंदूला घाबरू नका, मान्य करा तो होणार आहे, आपल्यालाही होऊ शकतो आणि वेळेवरती उपचार घ्या आणि वेळेवरती काढून घ्या, ड्रॉप टाकत बसू नका.
बरोबर, बरोबर,
धन्यवाद डॉक्टर साहेब. आता याबद्दल आणखीन बऱ्याच गोष्टी माझ्या मनामध्ये शिल्लक आहेत, आपण मग ते पुढच्या वेळेला बोलूया.
जरूर. धन्यवाद.